हे म्हणणं 100% चुकीचं आहे. सुमोटो त्यांनी फिर्यादी झालं पाहिजे आणि अपघाताच्या बाबतीमध्ये कुणाची फिर्यादीची आवश्यकता नसते. अपघात घडला की त्या ठिकाणी पोलिसांनी हजर राहिलं पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीचं काही जर घडलं असेल तर त्यांनी कारवाई केली पाहिजे आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये पोलिसांना तो अधिकार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही बाब वरिष्ठांच्या निदर्शनाला आणून दिली जाईल. मग SP असतील, पालकमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, इथपर्यंत या सगळ्या बाबतीची गंभीर दखल घेऊन त्यांना या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील आणि त्यांच्या माध्यमातून योग्य ती कारवाई होईल.
आमदार साहेब, तुमच्या रस्त्यावरती हा अपघात झाला आहे. तुमच्यापासून 1.5 किलोमीटर आणि माजी आमदारांच्या घराजवळ हा अपघात झाल्यानंतर जवळजवळ 1000 लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. पोलिसांच्या येणं जाणं झालं, मात्र पोलिसांनी कारवाई करण्यात 24 तास कुठलीही कारवाई केलेली नाही, फक्त जबाब घेतले होते. असं जर होत असेल तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित आहेत का? आणि काल ते जे लोक तिथं ॲडमिट केलेत त्यांचे 4-4 ठिकाणी पाय मोडलेत. त्या लोकांचा तक्रार करू नका म्हणून तुमचा सगळा खर्च आम्ही करतो असं त्यांनी म्हटलं होतं. आता तक्रारी होऊ लागल्यानंतर त्या लोकांचा खर्च करायचं त्यांनी नाकारले, त्या लोकांचं काय होईल?
ही घटना घडली त्यावेळेस मी अधिवेशन कालावधीत होतो. आपले सर्वांचे त्या ठिकाणी फोन आल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाला मी त्या ठिकाणी लगेच फोन करून सूचना दिल्या आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं असंच उत्तर की आत्तापर्यंत कोणीच कंप्लेंट द्यायला आलेलं नाही आहे. परंतु पोलीस यंत्रणेची जबाबदारी आहे की ज्यावेळेस प्रसार माध्यमं किंवा इतर लोक त्यांना फोन करतात त्यावेळेस तात्काळ जाऊन त्या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. 24 तास जर त्या पोलीस प्रशासनाने दखल घेतली नसेल तर या तालुक्यातील सर्व पोलीस प्रशासन यंत्रणेवर नक्की त्यांचं लक्ष या ठिकाणी लोकांच्या सेवेकडे आहे की इतर गोष्टींकडे आहे याचा खुलासा खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून येत्या 2 दिवसात मीच स्वतः मागणार आहे. नसेल तर ही यंत्रणा सरळ होणार नसेल तर त्यांच्या विरोधात 3 दिवसात कोणतीही लक्षवेधी लागते. मी त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणेच्या विरुद्ध खेड तालुक्यातल्या त्यांच्या चाललेल्या वेगळ्या कारभाराबद्दल या ठिकाणी लक्षवेधी निश्चित करणार आहे. कारण अनेकांना गोरगरिबांना अशा पद्धतीनं या ठिकाणी न्याय जर मिळत नसेल तर लोकप्रतिनिधी या नात्यानं मला न्याय मिळवून देणे आणि प्रशासनाला धारेवर आणणं हे माझं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं मी काम करणार आहे.
काल गुन्हा दाखल करण्यासाठी विजू शेठ डोळस यांनी खरं तर प्रयत्न केले. तुम्ही त्याबद्दल काय तुमची भूमिका राहिली कालची?
माझी भूमिका हीच राहणार आहे की ज्यावेळेस तालुका प्रतिनिधी संपूर्ण तालुका आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक आमदार म्हणून त्यांची आपण नियुक्ती करतो आणि त्यांच्या तालुक्यामध्ये, त्यांच्या गावामध्ये जर अशी अपघाताची घटना जर घडत असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ऑलरेडी या देशामध्ये सगळ्यांना दिलेला आहे. माझं असं म्हणणं आहे, आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी तुम्हाला उत्तर देतोय की आता त्यांचा जो काय एका अण्णा तुम्हाला सांगतो, एका 20-20, 22-22 वर्षाची मुलं आहेत, 9 लोक आहेत तिथं ऍडमिट, आणि आता त्यांचा जर खर्च जर थांबत जर असेल तर आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून भले कोणत्याही फंडातून तुम्ही खर्च करा, परंतु ती लोक जगली पाहिजेत आणि ती लोक नीट झाली पाहिजेत, एवढंच माझी तालुक्याच्या आमदार यांना विनंती राहणार आहे.
नाही, पण यापुढे जर तक्रार केली तर तुमचा खर्च करणार नाही असं उद्या कोणालाही म्हणतील, एखाद्याचा हातपाय मोडायचा.
ही जबाबदारी आमदार साहेबांनी स्वीकारावी.
आमदार साहेबांची काय, मग ज्यांनी खर्च करायचं सुरुवातीला म्हटलं होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये ती लोक आहेत ज्यांनी खर्च करायचं म्हटलं होतं त्यांच्यावरती तुम्ही दबाव आणा ना.
हा,
मग तुम्ही पहिलं कसं खर्च करत होते, आता का नाही करत?
आता हे बघा, व्यक्तीच्या स्वातंत्र्य, आता तुम्ही मगाशी तुम्हीच सांगितलं की बा आमचा काय कोणाचा व्यक्तिगत दोष नाहीये, बरोबर ना अण्णा? असं मी एखाद्याला बोलू शकत नाही की बा अण्णा तुम्ही यांना आश्वासन दिलं, तुम्ही ते आश्वासन पूर्ण करा, मग ही दंडली आणि दादागिरी होईल ना. परंतु याच्यामध्ये सामोपचाराचा मार्ग म्हणून माननीय आमदार साहेब ती नैतिक जबाबदारी स्वीकारतील ना खर्च करण्याची, ती त्यांनी स्वीकारली पाहिजे, कारण त्यांच्या रोडला अपघात झालेला आहे, त्यांच्या मागं कुणी नाही, त्यांच्या मागं आमदार राहतील आणि आमदारांनी राहायलाच पाहिजे.
शासकीय रुग्णालय.
हे सर्वसामान्यांचे जर लोकप्रिय आमदार आहेत ना, मग सर्वसामान्य लोकांची लोकप्रियता कशामध्ये असते? सर्वसामान्यांचं हित जोपासण्यासाठी असते, सर्वसामान्य जगण्यासाठी असते, सर्वसामान्यांची काळजी घेण्यासाठी असते. आम्ही आमचं प्रतिनिधित्व त्यांना करायला दिले, त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी.
आमदार साहेब, तुम्ही आत्ता म्हणालात की 3 दिवसात लक्षवेधी मांडण्याची परवानगी असते. आपण संबंधित त्यावेळी जे अधिकारी कर्मचारी कामावर होते त्यांच्या विरुद्ध लक्षवेधी मांडणार का?
त्यांच्या विरोधातच नाहीये, परंतु खेड, चाकण, आळंदी, म्हाळुंगे या सर्व पोलीस स्टेशनबाबत माझी शंका आहे की सगळ्या ठिकाणी फक्त त्यांना जिथं काही महत्त्वाचं वाटतं अशाच ठिकाणी न्याय दिला जातो आणि इतर सर्व जी गुंडगिरी असेल, इतर सगळे अवैध धंदे असतील किंवा इतर काही ज्या घडामोडी तालुक्यात चाललेल्या आहेत या सर्व गोष्टीच्या विरोधात मी आहे आणि त्या विरोधातल्या गोष्टी या मंडळींनी जर बंद केल्या नाहीत तर शासन दरबारी मांडण्यापेक्षा मी स्वतःच त्या ठिकाणी आमदाराला एवढे तरी अधिकार आहेत की आदेश वजा सूचना, सूचना वजा आदेश देणे, मी तशा पद्धतीनं त्यांच्याशी बोलणार आहे. परंतु यापुढं जर ही मंडळी ऐकणारच नसतील आणि जर त्यांच्या पद्धतीने चालणार असतील तर तालुक्यात आमदार या नात्यानं मी त्यांचं चालू देणार नाही, एवढाच शब्द देतो. आणि विजूभाऊंनी आता मुद्दा मांडला की कोणत्याही गोष्टी कशाही घडतील, कुणी काही करल त्याला जबाबदार आमदार नसतो. ऐकून घ्या, मुद्दा असा आहे, जर कुणीच काही त्यांना मदत करणार नसेल, सर्वस्वी जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे, त्यांनी ते आरोपी शोधावेत आणि त्या ठिकाणी त्यांना तो खर्च करायला लावणे ही जबाबदारी आहे आणि त्यांना तो खर्च करायला लावण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. आणि पोलीस यंत्रणा ती जे कोणी आहेत त्यांनी शब्द दिलाय, त्यांनी त्या सगळ्या ज्यांना आजारी पडले, ज्यांना लागले त्यांना ती हमी घ्यावी, त्यांना मी तशा पद्धती.
त्यांच्या दृष्टीने ते बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की जर तक्रार आली नाही तर जेवढा इन्शुरन्स त्यांनी घ्यायला पाहिजे तेवढा घेत नाही. परंतु माझं या बाबतीत म्हणणं असं आहे की तक्रार येऊ नको, जर अपघात घडला तर पोलिसांचं कर्तव्य आहे की त्याचा योग्य रीतीने तपास करणं, जो कोणी आरोपी असेल त्याला अरेस्ट करणं. आणि तर राहिला विषय फक्त खर्चाचा. एक तर बऱ्याच वेळा आता त्या जो संबंधित मोटार चालक असतो किंवा ड्रायव्हर असतो तो किरकोळ काय असेल तर म्हणतो मी खर्च करतो पण वाद नको. पण इथं गंभीर आहे, त्यामुळे इथं गुन्हा हा दाखल होणारच आहे. आता राहिला भाग खर्चाचा, त्याला खर्चाच्या संदर्भात आपल्याला माहिती की त्यांना न्यायालयात दाद मागता येते आणि खर्चासहित सगळं न्यायालय त्या जो आरोपी असतो त्याच्याकडनं भरपाई घेते. त्यामुळं त्या ह्या सगळ्या प्रक्रियेला वेळ आहे. आत्ता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या सगळ्या प्रक्रिया होतील, पण जोपर्यंत गुन्हा दाखलच होत नाही तोपर्यंत याने अपघात केला तो मोकळा आहे.
परत एखादा अपघात होईपर्यंत प्रशासन वाट बघणार का?
प्रशासनाची जबाबदारी आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आपण सगळी गावातली मंडळी आहोत. ज्याने अपघात केला तो सुद्धा गावातलाच आहे, त्याच्याकरता चार लोक गेले असतील, त्यांनी पोलिसांच्यावर थोडं प्रेशर आणलं असेल किंवा थांबा आम्ही खर्च करतो, आम्ही आमच्या पद्धतीने निपटतो. याचा अर्थ पोलिसांचा 100% दोष आहे असं होत नाही आहे. त्यांनाही या ठिकाणी काम करायचं असतं, कामकाज करायचं असतं, त्यांनाही या ठिकाणी असे चार लोकांचं ऐकावं लागतं. आणि 100% पोलीस प्रशासन हे काही दोषी आहे असं मी म्हणणार नाही आणि म्हणू नये, कारण असं आहे 24 तास आज ड्युटी करत असतात आणि प्रत्येक गोष्टीला आपण जर त्यांना जबाबदार धरलं तर उद्या पोलीस यंत्रणा सुद्धा नीट काम करणार नाही. त्यामुळं या ठिकाणी वा त्या ज्यांचा अपघात झाला आहे ते लोक जखमी, त्यांना न्याय कसा देतील एवढंच पाहणं माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे.
अण्णा, बातमीमध्ये जेव्हा बातम्या आल्या तेव्हा गाड्यांचे नंबर, त्या संबंधित गाडीचा नंबर स्पष्टपणे दिसत होता. आमचं
सगळे मला सांगा, मीडियामध्ये आलंय, व्हिडिओ क्लिप त्याच्या बाहेर आल्या, सगळ्यांना दिसतंय ना. मला एकट्याला दिसतं असं काही पोलिसांना काही दिसत नाही का? त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जी काही कारवाई करायची ती त्यांनी करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला, परंतु त्यांना गुन्ह्याचं स्वरूप कळलं नाही. आता ज्या वेळेला त्यांना कळलंय त्यावेळेला पोलिसांची हालचाली सुरू झालेल्या आहेत.
थांबा ना तुम्ही. अहो तुम्ही आमच्या महाविकास आघाडीचे विरोधक आहात. विरोधकांनी सत्ताधारीकडे पाठ करू नये, नेहमी पोट आणि छाती करावी. तर मला असं म्हणायचंय पत्रकार साहेबांनी, तुम्ही पण ऐका. आता सगळे पत्रकार इथे उपस्थित राहिले, बरोबर. गेल्या 1.5 महिन्यापासून माती चोरीचा हा काळा धंदा जो चाललेला आहे, त्या बाबतीत पोलिसांचं काही लक्ष नाही का? त्या बिगर नंबर प्लेटच्या हायवा गाड्या येतात, त्याकडे महसूल यंत्रणेचं लक्ष नाही, त्याकडे विरोधकांचं लक्ष नाही, त्याकडे सत्ताधारीकडे लक्ष नाही, विद्यमानांचं लक्ष नाही, माजीचं पण लक्ष नाही आणि भावींचं पण लक्ष नाहीये. तर या गोष्टीला पण कुठेतरी न्याय आणि वाचा फुटावी. अण्णा, मी हा प्रश्न यासाठी उपस्थित केला की समजा एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याच्या जागेतून माती किंवा मुरुम उपसला जातो, जो उपसतो त्याला त्याच्यावरती दंड आकारणी केली जात नाही, परंतु तो विकतो, तो मुरुम आणि ती माती, परंतु जर जो शेतकरी जो असतो त्याला 400 रुपये, 200 रुपये एका गाडीमागे मिळतात आणि त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपये दंड महसूल खात्याच्या मार्फत आकारला जातो. तर हा अन्यायाची भूमिका थांबली पाहिजे, कुठेतरी गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या चोरीच्या ज्या मातीच्या गाड्या आहेत ना, त्या बंद झाल्या पाहिजेत.
हे आत्ता सुरू झालं, पूर्वी नव्हतं.
आता सुरू झालं तर थांबवा, आता जरी सुरू झालं असेल ना, एवढंच बोलतो.
आपल्याला माहिती आहे, खरोशीमध्ये त्या दिवशी रात्री 3 वाजता मारामाऱ्या झाल्या. मग त्याच्यावर औचित्याचा मुद्दा, त्याच्यावर लक्षवेधी झाली नाही का?
आता तुम्ही बोला, आम्ही काय बोलणार ना.